गणेशस्तवनाच्या पहिल्या ओवीमध्ये समर्थांनी गणपतीचं, आपल्या सगळ्यांना गणेशाच्या जन्माची कथा माहिती आहे, हा गजानन झाला. अशा ज्ञानी देवतांच्या समूहाचा जो अधिपती आहे तो गणपती आहे. दासबोधाच्या प्रत्येक शब्दामध्ये ज्ञान आहे. गणनायक हा वाटतो तेवढा सोपा शब्द नाहीये. वेदांनुसार अर्थ वेगळा. नमस्कार. एक ओवी दासबोधाची या उपक्रमामध्ये आपण दासबोधाच्या काही विशिष्ट ओव्यांचा अभ्यास करतो. अशा ओव्या ज्या ओव्यांमधून त्या समासाचा विषय स्पष्ट झालेला असतो. आज आपण ज्या ओवीचा अभ्यास करणार आहोत ती ओवी आहे दासबोधाच्या पहिल्या दशकातल्या दुसऱ्या समासाची पहिली ओवी. पहिली ओवी घेण्याचं कारण असं, कारण ह्या ओवीनी समर्थांनी खरं तर dasbodh ग्रंथाची सुरुवात केली आहे. जरी हा दुसरा समास असला ह्या पहिल्या दशकातला, तरी पहिला समास हा प्रस्तावनेचा किंवा अनुबंध चतुष्टयाचा समास होता. खरी सुरुवात जी dasbodh ग्रंथाची समर्थांची म्हणता येईल ती खरी सुरुवात तर ह्या दुसऱ्या समासापासून, गणेश स्तवनापासून झाली आहे. आणि ह्या गणेश स्तवनाच्या पहिल्या ओवीमध्ये समर्थांनी गणपतीचं वैदांतिक, पौराणिक आणि आध्यात्मिक स्वरूप कसं प्रगट केलंय यावर विचार आज आपण करणार आहोत. बघा, ही पहिली ओवी जी आहे ती अशी आहे. श्रीराम ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा श्रीराम. या ओवीमध्ये समर्थांनी पहिल्या चरणात गणपतीला ओम नमोजी गणनायका असं संबोधन केलंय. गणनायक हा जो शब्द आहे हा विशेष आहे. या गणनायक शब्दाने आपल्याला गणेशाचं वैदांतिक, पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व लक्षात घेता येईल. हा जो शब्द आहे गणनायक, हा वेदांमध्ये कसा आलाय, हा पुराणांमध्ये कसा वापरला गेलाय आणि आध्यात्मिक महत्त्व या शब्दाचं काय ह्यावर थोडी चर्चा करू. म्हणजे ह्या गणपतीचं खरं स्वरूप आपल्या लक्षात येईल. आपल्याला गणपतीचं स्वरूप कसं माहिती आहे? हत्तीचं तोंड असणारा देव म्हणजे गणपती. एवढीच ओळख आहे का गणपतीची खरंच? आणि समर्थ ज्यावेळेस या ठिकाणी गणनायक हा शब्द वापरताय तर समर्थांना गजानन म्हणजे ज्याचं तोंड हत्तीचं आहे त्या देवाची आवाहन करायचं आहे, त्या देवाचं स्तवन करायचं आहे की समर्थांना काहीतरी वेगळं अपेक्षित असेल इथे? गणनायक या शब्दाची फोड केल्याशिवाय आपल्याला ते समजणार नाही.
अगदी साध्या पद्धतीने बघितलं तर गणनायक हा शब्द दोन शब्दांचा जोड आहे, गण आणि नायक. नायक म्हणजे काय? तर नायक म्हणजे राजा, प्रमुख किंवा अधिपती. आणि गण या शब्दाचा अर्थ म्हणजे गट किंवा समूह. गणनायक या शब्दातून काय बोध निर्माण झाला? कारण गणपती हा शब्द जरी समजून घ्यायचा असेल तरी हे गण कोण, कोणाचा पती, कोणाचा अधिपती, कोणाचा राजा? बघा, पहिले आपण आता वेदांमध्ये हा गणनायक, गणपती हा शब्द आणि त्या शब्दाचा काय संदर्भ आहे ते बघू पहिले, म्हणजे आपल्याला गणेशाचं वैदांतिक स्वरूप लक्षात येईल. वेदांमध्ये गणपती हा शब्द ऋग्वेदामध्ये आलेला मिळतो. ऋग्वेदाच्या दुसऱ्या मंडलातल्या 23व्या सूक्ताचा पहिला मंत्र फार प्रसिद्ध मंत्र आहे. बघा, तो मंत्र असा आहे, ओम गणानां त्वां गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्तु तीभिः सीदसादनम्. या मंत्राचा अर्थ असा आहे की हे ब्राह्मणस्पती, बघा या मंत्रामध्ये दोन शब्द महत्वाचे आहेत, एक ब्राह्मणस्पत आणि दुसरा आहे गणपती. तर गणपती ह्या शब्दाचा आपण अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण गणपती हा शब्द ब्राह्मणस्पत या शब्दासोबत वापरला गेला या मंत्रामध्ये. म्हणजे वेदांना जो गणपती अपेक्षित आहे तो गणपती खरं तर ब्राह्मणस्पती आहे. आणि ब्राह्मणस्पती म्हणजे काय? तर ब्राह्मणस्पती याचा अर्थ होतो ज्ञानाचा अधिष्ठाता, ज्याच्याकडे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे असा, त्याला ब्राह्मणस्पत म्हणतात. तर या मंत्रामध्ये अशा ह्या ब्राह्मणस्पताचं आवाहन केलेलं आहे, त्याची प्रार्थना केलेली आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे ब्राह्मणस्पती, आम्ही तुझं आवाहन करतो, तू गणांमध्ये मंत्रांमध्ये प्रमुख आहेस, दूरदृष्टी असलेल्या सर्व ज्ञानी लोकांमध्ये तू श्रेष्ठ आहेस, तू सर्वोच्च तेजस्वी आणि अतुलनीय आहे. आमची प्रार्थना तू स्वीकार कर आणि त्या योगे आमच्यामध्ये ज्ञान आणि शक्तीचा उदय होऊ दे. ही ज्ञान आणि शक्ती आमच्यामध्ये वाढू दे आणि आमच्या सोबत तू कायम राहा, अशी प्रार्थना या ब्राह्मणस्पती किंवा गणपतीला केलेली आहे. या मंत्रानुसार गणपती या शब्दाचा अर्थ होतो की गण कुठले गण, कोणाचा समूह? ज्ञानी लोकांचा, तेजस्वी लोकांचा, अतुलनीय लोकांचा, अतुलनीय देवतांचा, ज्ञानी देवतांचा समूह. अशा ज्ञानी देवतांच्या समूहाचा जो अधिपती आहे तो गणपती आहे. म्हणजे ऋग्वेदामध्ये हत्तीचं तोंड असणारा देव म्हणजे गणपती अशी व्याख्या तरी अजून जाणवत नाही. त्यामुळे वैदांतिक गणपती जो आहे तो ज्ञानी लोकांचा अधिपती आहे, ज्ञानाची देवता गणपती आहे. तशाच प्रकारे शक्तीची देवता म्हणून सुद्धा गणपती असा शब्द वापरला जातो, कारण गण हे ज्ञानी लोकांच्या समूहाला गण म्हटलंय. तशाच प्रकारे ऋग्वेदामध्ये मरुदगण असाही शब्द आलाय. आता मरुत म्हणजे वायूची शक्ती आणि त्याची विविध शक्तीचा समूह जो आहे त्याला मरुदगण म्हटलेला आहे. वायूमध्ये कशी शक्ती आहे? तर वायूमध्ये प्राणवायू ही जीवनदायी शक्ती आहे. तशाच प्रकारे जोरात सोसाट्याचा वारा सुटला, वादळ आलं, विजांचा कडकडाट झाला, ती सुद्धा वायूची शक्ती आहे. तर अशा ह्या वायूच्या शक्तीचा समूह त्याला मरुदगण म्हटलं गेलं आणि ह्या मरुदगणांचा अधिपती जर कोणी म्हटलं जाईल तर त्याला गणपती म्हणता येईल. तर वेदांच्या व्याख्येनुसार ज्ञानाच्या आणि शक्तीच्या देवतेला आवाहन समर्थांनी ह्या ओवीमधून केलंय पहिल्या चरणामध्ये, ओम नमोजी गणनायका. आता बघा, गणेश ही वैदांतिक देवता तर आहेच आहे, पण गणेशाचं पौराणिक स्वरूप पण आहे. गणेशाचं पौराणिक स्वरूप अनेक पुराणांमधून सांगितलेलं आहे. मुद्गल पुराण आहे, गणेश पुराण आहे, शिवपुराण जे मोठं पुराण आहे, या शिवपुराणामध्ये गणेशाच्या जन्माची कथा आहे. आपल्या सगळ्यांना गणेशाच्या जन्माची कथा माहिती आहे की पार्वतीने तिच्या अंगाला लावलेली हळद, उटणं ह्यापासून एका मुलाची प्रतिकृती बनवली, एक मुलगा बनवला, त्याच्यामध्ये प्राण टाकला आणि त्या मुलाला आदेश दिला की मी स्नानगृहामध्ये असताना तू बाहेर उभं राहायचंस आणि कुणालाही या स्नानगृहाकडे येऊ द्यायचं नाही. हा मुलगा स्नानगृहाच्या बाहेर राखण करत होता, पार्वती आतमध्ये होती आणि शंकराचं त्या ठिकाणी आगमन झालं. शंकराला अर्थातच आतमध्ये जायचं होतं आणि पार्वतीला भेटायचं होतं. या मुलाने शंकराला अडवलं. मातेचा आदेश आहे, आतमध्ये जाता येणार नाही. शंकरांनी सांगायचा प्रयत्न केला की अरे बाबा, मी तिचा पती आहे. यांनी सांगितलं आदेशाचं उल्लंघन करता येणार नाही, कुणालाच करता येणार नाही, आणि तो तर आईने दिलेला आदेश आहे, त्याचं उल्लंघन अजिबात करता येणार नाही. अर्थात शंकराला क्रोध निर्माण झाला आणि शंकराने आपले जे गण आहेत त्यांना सांगितलं की या मुलाला बाजूला करा, हा कोण नवीन मुलगा आला कैलासावर. ते गण गेले, त्यांनी त्या मुलाला दूर करण्याचा प्रयत्न केला. शेवटी गणांमध्ये आणि ह्या मुलामध्ये युद्ध झालं.
आणि हा जो पार्वतीचा मुलगा होता हा जिंकला. त्या शंकराच्या गणांना हरवलं त्यांनी आणि त्यांचा अधिपती झाला. आपले गण हारलेले पाहून शंकराने त्रिशूलाने त्या मुलाचं शिर उडवलं. आवाज झाला म्हणून पार्वती बाहेर आली. पार्वतीने बघितलं की आपला जो पुत्र होता तो मृत पावलेला आहे. पार्वतीचा कोप झाला. त्या पार्वतीला शांत करण्याकरता शंकराने हत्तीचं शिर त्या मुलाच्या शरीरावर लावलं आणि त्यामध्ये प्राण फुंकला. असा तो पार्वती आणि शंकराचा नंदन हा गजानन झाला. मग ज्यावेळेस समर्थ या ठिकाणी गणनायक म्हणतायत तर पौराणिक मान्यतेनुसार आता समर्थ इथे गजानन त्याचंही संबोधन करतायत. dasbodh फार विलक्षण ग्रंथ आहे. पहिल्या समासात सांगितल्याप्रमाणे या ग्रंथामध्ये भक्ती आणि ज्ञान सांगितलेलं आहे आणि दासबोधाच्या प्रत्येक शब्दामध्ये ज्ञान आहे. गणनायक हा वाटतो तेवढा सोपा शब्द नाहीये. वेदांनुसार अर्थ वेगळा लागतो, पौराणिक अर्थ वेगळा लागतो. अर्थात आपल्याला तो पौराणिक अर्थ जास्त जवळचा वाटतो, कारण आपण त्या पुराणातल्या गजाननाच्या मूर्त्या बनवू शकतो, त्या मूर्तीची स्थापना करू शकतो, तिची सगुण रूपात पूजा करू शकतो. पण पुराणांमध्ये जो सांगितलेला गणेश आहे त्याचं साधर्म्य किंवा साम्य हे वेदांमध्ये सांगितलेल्या गणेशासोबत सुद्धा जुळतं. आतापर्यंत आपण वैदांतिक आणि पौराणिक गणेश बघितला. गणनायक या शब्दातून समर्थांना अजून एक अर्थ सांगायचा आहे असं जाणवतं आणि तो आहे आध्यात्मिक. गणपतीचं आध्यात्मिक स्वरूप हे ओंकार स्वरूप आहे. आपण जर गणपती अथर्व शीर्ष जे स्वतः एक उपनिषद आहे त्या उपनिषदाचा आधार घेतला तर गणपती अथर्व शीर्षामध्ये मंत्र येतो, त्वं सच्चिदानंदः द्वितीयोसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयोर विज्ञानमयोसि. गणपतीचं आवाहन, गणपतीची जी स्तुती आहे ती गणपतीची स्तुती ही त्वं ज्ञानमयोर विज्ञानमयोसी म्हणून केलेली. म्हणजे गणेशाचं हे अद्वैत स्वरूप, निर्गुण स्वरूप सांगितलेलं आहे, सत चित आनंद स्वरूप. समर्थ ज्यावेळेस गणनायका म्हणतायत तर त्या ठिकाणी गणपतीचं हे निर्गुण स्वरूप सुद्धा अपेक्षित आहे. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ओम नमोजी आद्या जय जय सुवसंवेद्या आत्मरूपा असं गणपतीचं वर्णन केलेलं आहे. हे गणपतीचं निर्गुण स्वरूप आहे. अद्वैत वेदांतामध्ये ओंकार हे स्वरूप गणेशाचं या महान संतांनी जाणलंय. दासबोधाच्या सुरुवातीला असणार ओम नमोजी गणनायका या शब्दामागे हे गणपतीचं वैदांतिक, त्यानंतर पौराणिक आणि अद्वैत म्हणजे परब्रह्म स्वरूप किती स्पष्ट होतं.
आणि दासबोधाच्या ओव्यांचा अभ्यास करताना आपल्याला प्रत्येक शब्दामध्ये इतकं खोलात जाऊन विचार करावा लागेल, त्यावेळेस दासबोधामध्ये सांगितलेलं हे ज्ञान उलगडेल. बघा, ही जी ओवी आहे, ह्या ओवीमध्ये पुढच्या चरणात समर्थ म्हणतात, ओम नमोजी गणनायका सर्वसिद्धी फलदायका. आता सर्वसिद्धी फलदायका, पहिल्या चरणामध्ये गणपतीचं स्वरूप स्पष्ट केलं की तो गणनायक आहे. आता ते स्वरूप म्हणजे रूप स्पष्ट झाल्यानंतर त्याचा गुण स्पष्ट केला आहे. आणि त्याचा गुण काय सांगितला तर सर्व सिद्धी फलदायका. सर्व सिद्धी फलदायका याचा अर्थ कसा समजून घ्यायचा, तर सिद्धी कशी प्राप्त होते? एखादी गोष्ट सिद्ध झाली म्हणजे काय झालं, की एखादं कार्य जे हातात घेतलं होतं त्या कार्याचा उचित असा परिणाम आपल्याला प्राप्त झाला म्हणजे ती गोष्ट सिद्ध झाली असं म्हणता येईल. बघा, गणेशाला निर्विघ्न करणारी देवता असं म्हटलं जातं. आपल्या कार्यामध्ये येणारे विघ्न दूर करणारी देवता असं म्हटलं जातं. समर्थांनी या ठिकाणी निर्विघ्नम कुरु मे देव नाही म्हटलेलं. समर्थ म्हणतात सर्व सिद्धी फलदायका. एखादं कार्य हे पूर्ण होणं आणि कार्य सिद्धीस जाणं यामध्ये फरक आहे. कार्य पूर्ण होणं म्हणजे काय, तर त्या कार्यामध्ये असणारे जे छोटे छोटे टप्पे आहेत ते पूर्ण केले म्हणजे आपण म्हणतो कार्य पूर्ण झालं. उदाहरणार्थ, शेतकऱ्याने शेतीमध्ये बी पेरलं, शेतीची मशागत केली आणि पीक उगवलं, म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की शेतकऱ्याने शेती केली, शेतीचं कार्य झालं, कार्य केलं. त्या कार्यामध्ये विघ्न न येण्याकरता गणपतीची उपासना म्हणजे गणपतीला विघ्नहर्ता म्हणणं किंवा विघ्नहर्ता म्हणून त्याचं आवाहन करणं. पण समर्थ या ठिकाणी गणपतीचं आवाहन हे सर्व सिद्धी फलदायका म्हणून करतायत. आता कार्य पूर्ण होणं आणि सिद्ध होणं याच्यामधला फरक कसा जाणून घेता येईल या शेतीच्या दृष्टांतातून, की शेतीमध्ये पीक उगवलं म्हणजे शेती केली, कार्य केलं गेलं, परंतु ते सिद्धीस केव्हा जाईल, ज्या वेळेस ते पीक हे शेतामधून बाजारात जाईल, बाजारामध्ये त्या पिकाला योग्य तो भाव मिळेल आणि त्याचं फळ त्या शेतकऱ्याला प्राप्त झालं म्हणजे त्याचं शेतीचं कार्य सिद्ध झालं असं म्हणता येईल. समर्थ या ठिकाणी गणेशाला जे कार्य हातात घेतलंय ते कार्य सिद्धीस जावो अशी प्रार्थना करतायत. सर्व सिद्धी फलदायका. कुठलं कार्य हातात घेतलं समर्थांनी जे सिद्धीस जाण्याकरता गणेशाची प्रार्थना केली जाते?
तर हे जे कार्य हातात घेतलेलं आहे हे कार्य आहे dasbodh ग्रंथ लिहिण्याचं. 1654 साली dasbodh लिहून पूर्ण झाला, पण तो सिद्धीस केव्हा जाईल? ज्यावेळेस एखादा साधक त्या दासबोधाचा अभ्यास करून स्वतःमध्ये ज्ञान, वैराग्य, विवेक हे गुण आणेल आणि तो साधक ह्या दासबोधाचा अभ्यास करून मोक्षाला प्राप्त होईल, त्यावेळेस dasbodh ग्रंथ सिद्धीस गेला असं म्हणता येईल. समर्थांसारख्या सद्गुरूने गणेशाचं स्तवन केलंय आणि आपल्याला असं म्हणायला काहीच हरकत नाहीये की गणेशाने त्याचा आशीर्वाद या dasbodh ग्रंथाला दिलाय. का? कारण dasbodh ग्रंथ साधारणतः एक 370-80 वर्ष झाले लिहून आणि आज तागायत या dasbodh ग्रंथाचा अभ्यास करून अनेक साधकांनी स्वतःचं जीवन दिव्य बनवलेलं आहे, त्यांचं जीवन सार्थक करून घेतलेलं आहे. ही खरी दासबोधाची सिद्धी आहे. त्यामुळे आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यायचं असेल, गणपतीची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर दासबोधाचा अभ्यास करणं, तो समजून घेणं आणि स्वतःमध्ये विवेक, ज्ञान, वैराग्य उत्पन्न करणं हे साधकाने करावं. हे जो करेल त्यावर गणेशाची कृपा होईल असाही बोध आपल्याला ह्या ओवीमधून होतो. या ओवीच्या पुढच्या चरणामध्ये समर्थ म्हणतात, अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. अज्ञान भ्रांती छेदका, गणपतीचा पुढचा गुण किंवा सत्व हे अज्ञान भ्रांती छेदका सांगितलंय. ह्या ओवीच्या प्रत्येक शब्दामध्ये वेदांत आणि उपनिषदाचं ज्ञान असं ठासून भरल्यासारखं जाणवतं. गजानन हे पौराणिक जरी आपल्याला देवतेचं स्वरूप माहिती असलं गणेशाचं, तरीही हे अद्वैत स्वरूप किंवा गजाननाचा खरा गुण काय, गजाननाला निर्विघ्न करणारी किंवा निर्विघ्नता देणारी देवता का म्हणतात? कारण ही देवता हिच्या कृपाप्रसादाने अज्ञान भ्रांतीचं छेदन होतं. आता अज्ञान म्हणजे काय? अज्ञानाचं छेदन होणं म्हणजे ज्ञान प्राप्त होणं. कशा बाबतीतलं ज्ञान? आणि समर्थांना कुठलं ज्ञान या ठिकाणी अपेक्षित असेल आणि कुठलं अज्ञान जावं अशी प्रार्थना समर्थांनी या ओवीतून गणपतीकडे केली असेल किंवा गणेशाकडे केली असेल. ज्ञानाच्या अनेक व्याख्या आहेत. जर ज्ञानाची, जसं आपण म्हणतो ॲथॉन्टिक व्याख्या किंवा खरी व्याख्या जर कुठून आपल्याला हवी असेल तर आपल्याला भगवद्गीतेमध्ये ती सापडते. भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायातल्या 12व्या श्लोकात ज्ञानाची आणि अज्ञानाची व्याख्या श्रीकृष्णाने सांगितलेली आहे. मग या ओवीमध्ये ज्यावेळेस समर्थ गणेशाची प्रार्थना करतायत की तुझ्या कृपेने आमच्यामधलं अज्ञान दूर जाऊ दे, म्हणजे भगवंत सर्वत्र आहे ही धारणा आमची पक्की होऊ दे. सध्या भगवंताचं दर्शन जर घ्यायचं असेल तर आपल्याला मंदिरात जावं लागतं. अज्ञान काय की भगवंत फक्त मंदिरातच आहे. आणि गीतेच्या ह्या श्लोकानुसार ज्ञान काय? भगवंत सर्वत्र बघणं. दासबोधाचा अभ्यास करून त्या साधकाला ज्ञान प्राप्त व्हावं अशी विनवणी समर्थांनी ह्या ओवीमधून केल्यासारखी जाणवते. अज्ञान भ्रांती छेदका, आमच्यामधलं अज्ञान दूर होऊ दे आणि आमच्यामध्ये ज्ञानाचा उदय होऊ दे. आता अज्ञान आहे, भ्रांती हाही शब्द वापरलाय. भ्रांती म्हणजे काय? भ्रांती याचा अर्थ एखाद्या गोष्टीविषयी भ्रम निर्माण होणे. आणि ही जी भ्रांती आहे ही अज्ञानापेक्षा घातक आहे, कारण भ्रांती झाल्यानंतर माणसाची शिकण्याची वृत्ती संपून जाते, तो शिकणं थांबवतो. आणि समर्थांनी या ठिकाणी अत्यंत सूचकपणे असं म्हटलंय की आमच्यामधलं अज्ञान तर दूर जाऊच दे, पण आमच्यामध्ये ज्या भ्रांती निर्माण झाल्या त्याही दूर होऊ दे. कसली भ्रांती अध्यात्मामध्ये सांगितली जाते? तर अध्यात्मामध्ये भ्रांती असली सांगितली जाते की ह्या संसारामध्ये असणाऱ्या गोष्टी ह्या नित्य आहेत, हे असंच सगळं सुरू राहणार आहे आणि हे सगळं कायम राहील, मी कायम राहील, ही भ्रांती आहे. ही भ्रांती दूर होण्याकरता ज्ञानाचा, विवेकाचा आणि वैराग्याचा उदय होणं गरजेचं आहे. अर्थात दासबोधाचा अभ्यास केला म्हणजे याचा उदय होईल, परंतु नुसतं कर्म आणि उपासना केल्याने काही प्राप्त होत नाही. त्या ठिकाणी देवाचं अधिष्ठानही लागतं. ते देवाचं अधिष्ठान प्राप्त व्हावं म्हणून समर्थांनी गणेशाची इथे उपासना किंवा स्तवन केलाय. त्यामुळे अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. आता बोधरूपा हा जो शब्द आहे, हा बोधरूपा हे कोणाला म्हटलंय? गणपतीलाच म्हटलंय की आमच्यामध्ये ज्यावेळेस ज्ञानाचा, विवेकाचा उदय होईल त्यावेळेस आमचा स्वतःचा अनुभव निर्माण होईल आणि त्या अनुभवातून बोध निर्माण होईल आणि बोधातून आलेलं ज्ञान हे कायमस्वरूपी असतं. dasbodh या ग्रंथामध्ये सुद्धा दासाला झालेला बोध मग जो लिहितोय त्याला झालेला बोध लिहिला गेलाय आणि जो वाचतोय, जो त्याचा अभ्यास करतोय त्याला त्या dasbodh ग्रंथाच्या अभ्यासाने बोध प्राप्त होऊ दे की जो त्याचा स्वतःचा अनुभव असेल आणि त्या अनुभवाच्या योगाने तो साधक स्वतःचं आयुष्य सिद्ध करेल किंवा सार्थक करेल. अशी ही या समासातली पहिली ओवी गणेशाचं स्वरूप, गणेशाचं सत्व हे स्पष्ट करतेच करते, परंतु दासबोधामध्ये पुढच्या दशकांमध्ये येणारा विषय सुद्धा स्पष्ट करते. मला खात्री आहे की ह्या समासाचा अभ्यास केल्याने, विशेषतः या पहिल्या ओवीचा अभ्यास केल्याने आपल्याला गणेशाचं खरं स्वरूप जास्त चांगल्या प्रकारे लक्षात येईल आणि दासबोधाचा अभ्यास करण्याकरता आपला उत्साह अजून वाढेल. येत्या काही सत्रांमधून आपण अशाच अजून काही दासबोधामधल्या ओव्यांचा अभ्यास करू. त्या ओव्यांमध्ये असणारा अर्थ, मतितार्थ, गूढ अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि दासबोधाचा अभ्यास निरंतर सुरू ठेवू. जय जय रघुवीर समर्थ.